अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग आज आपला विषय आहे, यंदा गणेश उत्सव कधी आहे, त्याचबरोबर गणेश उत्सव मूर्ती कशी आणावी, काही आपल्याला चुका होतात, सगळं ह्या चुका आपल्याकडनं टाळायच्या असतात. तसेच गणपती स्थापना करण्याची शुभ वेळ कोणती आहे ते सगळं आज ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. हिंदू धर्मातील पवित्र सण श्रावण महिन्यातील नागपंचमी, नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन, कृष्ण जन्माष्टमी, दहीहंडी ह्या सणानंतर आता आपल्याला वेध लागलेला आहे लाडक्या गणपती बाप्पाचं आगमन. लाडक्या गणपती बाप्पाचं आगमन भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्थीला गणपतीचं आपल्या घरामध्ये आगमन होत असते आणि या दिवशी प्रत्येक घरामध्ये लाडके गणपती बाप्पा विराजमान होत असतात. मग पुढे दीड दीड दिवस, कोणी 3 दिवस, कोणी 5 दिवस, कोणी 7 दिवस, कोणी 11 दिवस, ते अगदी कोणी कोणी 21 दिवसापर्यंत बाप्पाचं भक्तिभावानं घरामध्ये वास्तव्य करतात आणि त्यांची पूजा करत असतात. ह्या काळामध्ये गणपती बाप्पाची रोज विधिवत पूजा करून बाप्पाला मोदक, लाडूचं नैवेद्य दाखवले जातात. तसेच महाराष्ट्रामध्ये व देशभरामध्ये मोठ्या भक्तिभावाने आनंदाने हा गणेश उत्सव साजरा करत असतात. पण 2024मध्ये गणेश चतुर्थी कधी आहे आणि घरोघरी बाप्पा केव्हा विराजमान होणार आहेत, नेमकी तारीख काय आहे, शुभ तिथी काय आहे, शुभ मुहूर्त काय आहे, हे सगळं महत्त्वाची माहिती ह्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. आणि तुम्ही व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण पहा आणि नवीन आला असाल तर एकदा चॅनलला सबस्क्राईब करून, लाईक करून शेअर करा, म्हणजे असेच नवनवीन माहिती तुमच्यासाठी मी घेऊन येत जाईन. हिंदू धर्मामध्ये हिंदू दिनदर्शिका आपल्या कॅलेंडरमध्ये भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्थी तिथीला गणेश चतुर्थी साजरी केली जाते. ह्या वर्षी 6 सप्टेंबर रोजी दुपारी 3:01 वाजता सुरू होत आहे आणि 7 सप्टेंबर रोजी संध्याकाळी 5:38 समाप्ती होत आहे. म्हणून आपल्याला ह्या वर्षी उदय तिथीनुसार शनिवारी म्हणजे 7 सप्टेंबरपासून गणेश चतुर्थी साजरी केली जाणार आहे. ह्या दिवशी घरोघरी श्री गणपती बाप्पाची मूर्ती प्राण प्रतिष्ठा करून विधिवत पूजा अर्चना केली जाते. ह्या दिवशी पुढील 11 दिवस किंवा 21 दिवसापर्यंत गणेश उत्सव साजरा केला जातो.
गणेश मूर्ती आणून घरामध्ये शुभ मूर्ती शुभ पूजा करण्याचे शुभ वेळ कोणते आहे? पंचांगानुसार यंदा 7 सप्टेंबर रोजी गणेश चतुर्थीच्या मुहूर्तांचा शुभ मुहूर्त 2 तास आणि 31 मिनिटे असणार आहे. गणेश चतुर्थी 2023मध्ये सकाळी 2024मध्ये रोजी सकाळी 11 वाजून 3 मिनिटापासून ते दुपारी 1 वाजून 34 मिनिटापर्यंत गणेश स्थापना करण्याची वेळ आहे. आणि गणेश स्थापना हे 4 शुभ योग आलेले आहेत. गणेश स्थापना करण्याच्या ह्या वेळेमध्ये 4 शुभ योग आलेले आहेत. गणेश चतुर्थीच्या दिवशी 4 शुभ योग कोणते आहेत ते जाणून घेऊया. गणेश मूर्तीच्या चतुर्थीला सकाळी ब्रह्मयोग आहे आणि जो रात्री 11 वाजून 17 मिनिटापर्यंत राहील आणि नंतर इंद्र योग आहे. इंद्र योग येईल. या दोन योगातिरिक्त रवी योग आहे. सकाळी 6 वाजून 2 मिनिटांनी पासून तर दुपारी 12 वाजून 34 मिनिटापर्यंत रवी योग आहे. आणि नंतर स्वार्थ सिद्धी योग 12 वाजून 34 मिनिटापर्यंत आहे आणि दुसऱ्या दिवशी 8 सप्टेंबर रोजी सकाळी 6 वाजून 3 मिनिटापर्यंत आहे. अशा प्रकारे खूप शुभ योग ह्या दिवशी, ह्या गणेश स्थापनाच्या दिवशी जुळून आलेले आहेत. गणेश मंगळवारी 17 सप्टेंबर रोजी अनंत चतुर्थी व गणेश चतुर्थीला सांगता होणार आहे. 10 दिवस प्राणप्रतिष्ठा झालेल्या गणेश मूर्तीची ह्या वर्षी आपल्याला विसर्जन 17 तारखेला करायचं आहे. आणि गणपती बाप्पा निरोप देताना पुढच्या वर्षी बाप्पा लवकर यावे ह्यासाठी प्रार्थना केली जाते आणि आपण सुद्धा मनाभावे त्यांचं प्रार्थना करतो. गणेश चतुर्थीच्या दिवशी गणेशाचा जन्म झाला या दिवशी लोक उपवास करतात आणि गणपतीची पूजा करतात. श्री गणेशाच्या कृपेने मनोकामना पूर्ण होतात आणि सगळे दुःख दूर होतात, संकटे दूर होतात. आपल्या जीवनातल्या सगळ्या काही समस्या गणपती बाप्पाच्या कृपाने सगळे दूर होतात. म्हणून आपण गणपती बाप्पाची विधिवत पूजा करून घरामध्ये 11 दिवस गणेश उत्सव साजरा करत असतो. तसे बघा, आता गणपती आणण्याच्या आधी आपल्याला काही काळजी घ्यायची आहे, काही चुका आपल्याला टाळायच्या आहेत. गणपती आणत असताना आपली जे गणपतीची मूर्ती असते ती मूर्ती खंडित असलेली आहे का, कुठे तुटलेली आहे का, फुटलेली आहे का, तडा बसलेला आहे का, गणपती बाप्पाचे जे काही अवयव आहेत ते सगळे नीट आहेत का, मूर्ती सुशोभित आहे का, हे सगळं जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. खंडित मूर्ती असेल, जर तडा बसलेली मूर्ती असेल तर त्या मूर्तीचं काहीच आपल्याला फायदा होणार नाही आणि आपली कितीही प्राण प्रतिष्ठा त्या मूर्तीमध्ये स्थापना होणार नाही. म्हणून मूर्ती आणताना ह्या सगळ्या आधीच आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता समजा कोणी गरोदर स्त्री असेल तर गणपती विसर्जन करू नका असं मान्यता आहे. जर घरामध्ये पती पत्नी मुलं असंच असेल तर तुम्ही जर गरोदर असाल तर असं मानलं जातं की जो गरोदर आहे त्यांचे पती गणपती विसर्जन करू नये. पण ज्यांचे जॉईंट फॅमिलीमध्ये असतात तिथं जॉईंट फॅमिलीमध्ये दुसऱ्या परिवारातल्या लोकांनी जरी गणपती विसर्जन केलं तरी चालतं. पण अशा वेळेस जर घरामध्ये पती पत्नीच राहत असेल आणि गणपती तुम्ही स्थापना करत असाल तर ते गणपती विसर्जन न करता तसंच ठेवायचं आहे आणि पुढच्या वर्षी गणपती उत्सव आल्यावर मग दुसरा गणपती आणून स्थापना करायची आहे. त्याचबरोबर आणि ह्या गणपतीची आणि गेल्या ठेवलेला गणपती दोन्ही गणपतीची आपल्याला विसर्जन करून करायचं आहे. अशा प्रकारे आपण तुम्ही गरोदर असेल तरीही तुम्ही घरामध्ये गणपती स्थापना करू शकता. त्याचबरोबर गणपतीला बघा आपल्या घरामध्ये आणल्यावर जर काही गणपती आपण स्थापना जर झाल्यानंतर गणपती आपण विसर्जन करताना काही ह्या चुका सगळ्या लोकांनी करत असतात. म्हणजे काही लोकांना माहिती नसतं. आपली शेवटच्या दिवशी आरती करतात आणि गणपती लगेच उचलून विसर्जन करायला पाहतात, पण हे चुकीचं आहे. गणपती विसर्जन करताना गणपती विसर्जन अक्षदा आपल्याला त्याच्यावरती गणपती बाप्पाच्या वरती आग टाकूनच मग गणपती बाप्पाला उचलायचं आहे. म्हणजे आपण 10 दिवस, 5 दिवस, किती दिवस तुम्ही गणपती स्थापना करा, त्या गणपतीमध्ये आपण प्राण प्रतिष्ठा केलेली आहे, त्या गणपतीमध्ये देवत्व आलेलं आहे, ते देवत्व आपल्याला काढून घ्यायचं आहे. जर ते देवत्व आपण काढून नाही घेतले तर गणपती न असंच जर विसर्जन आपण करून टाकलो तर ते देवसुद्धा आपले पाण्यात पडतात. म्हणून विसर्जनाचे अक्षदा आपण गणपतीवर टाकायचा आहे. तो मंत्र माहितीच असेल तुम्हाला, या तु देवगण सर्व पूजा माधाय पार्थिव इष्टकामनाच सिद्धार्थ पुनर्गमनायच, हा मंत्र म्हणून आपण गणपती बाप्पाच्या मूर्तीवरती अक्षदा टाकायचा आहे. त्याच्यानंतरच आपल्याला गणपती बाप्पाची मूर्ती आरती वगैरे झाल्याच्या नंतर ही अक्षदा आपल्याला टाकायचं आहे. मग गणपती बाप्पाची ती मूर्ती नसून आता ती मातीची मूर्ती झालेली आहे, त्याच्यातलं देवत्व निघालेलं आहे. अशा प्रकारे आपल्याला विसर्जन करताना सुद्धा ह्या चुक्या आवर्जून आपल्याला टाळायचे आहेत. ह्या छोट्या छोट्या माहिती आहेत, पण याचं आपल्या जीवनामध्ये याचे खूप जास्त प्रभाव ठरतात. धन्यवाद.